मकर रास हा सप्ताह आपल्या राशीला शुभ संकेत देणारा असा जाणार आहे. घरामध्ये कोणा एका व्यक्तीकडून आपल्याला शुभवार्ता कळतील आणि त्यामुळे तुमच्या आनंदामध्ये भरपूर वाढ होणार आहे. घरातील प्रत्येक सदस्य, प्रत्येक कुटुंबीय मंडळी खूप खुश असतील, उत्साहाचं वातावरण असेल, त्यामुळे प्रत्येक आनंदाचा तुम्ही पुरेपूर लाभ घ्या. आपल्या जवळच्या मित्रमंडळींपैकी एकाकडून आपले मन दुखवण्याची सध्या शक्यता आहे, पण ते सर्व घडेल तेही अजाणतेमुळे घडेल, त्यामुळे तुम्ही जास्त सिरियस होऊ नका. जे काही घडेल त्याचा तुम्ही जास्त विचार करत बसू नका. आपल्याला जर कोणी मदत करत असतील तर त्यांची मदत घेण्या अगोदर ते व्यक्ती आपल्याला का मदत करत आहेत त्यांचा हेतू ओळखण्याचा तुम्ही प्रयत्न करा, कारण इथे सध्या तरी आपल्याला खूप सावधान राहावे लागणार आहे, कारण साफ फसवले जाण्याची शक्यता आहे. त्या व्यक्तींचे आधी हेतू ओळखा आणि मगच हेतू चांगला असेल तरच मदत घ्या. तुम्ही सामाजिक कार्यामध्ये सहभागी व्हाल आणि त्यामुळे तुमची सामाजिक प्रतिष्ठा ही वाढण्याची शक्यता आहे. तुमची समाजामधील एक पत उंचवणार उंचवण्याची पण शक्यता आहे, तरी याचा पुरेपूर लाभ घेण्याचा प्रयत्न करा. बऱ्याच दिवसांपासून एखादे नवीन कार्य करण्याचा जर तुम्ही विचारामध्ये होता तर आत्ताच ती संधी आहे ते कार्य प्रत्यक्षात उतरवण्याची. जे काही कल्पना तुमच्या मनामध्ये असतील एखाद्या व्यवसायासंबंधी किंवा एखाद्या नवीन गोष्टी करण्यासाठीची, तर कृतीमध्ये आणा, नक्कीच तुम्हाला त्याच्यामध्ये यश मिळेल. जर तुम्ही विवाहासाठी प्रयत्न करत असाल तर लग्न जुळण्याची सध्या तरी शक्यता आहे, त्यामुळे आपले प्रयत्न हे जास्त वाढवा आणि त्याप्रमाणे वाटचाल करा. घरामध्ये अचानकपणे खर्च वाढतील, अचानकपणे आपल्या घरी पाहुणे भेट देतील, एक आनंदी सरप्राईज असणार आहे तुमच्यासाठी. सोबतच घरामध्ये शुभ प्रसंग घडण्याचीही शक्यता आहे, त्यामुळे प्रत्येक सदस्यामध्ये एक नवीन उमेद आणि उल्हास भरून जाईल, मन अगदी प्रफुल्लित होईल. सणाचा महिना आहे, भरपूर माणसं इकडे तिकडे असणार आहेत, खर्चही वाढणार आहेत, तरी प्रत्येक कामाचं नियोजन करा, प्रत्येक आर्थिक गोष्टीचं पण नियोजन करा, म्हणजे तुम्हाला सगळं सोपं जाईल. व्यावसायिक वर्गाला थोडंसं स्वतःची आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे किंवा वेळ आहे. जर काही छोट्या मोठ्या त्रुटी तुमच्याकडून वारंवार होत असतील तर आधी त्याचा शोध घ्या, म्हणजे जे काही छोटे मोठे नुकसान तुम्हाला अनुभवावे लागत होते ते जराशे कमी प्रमाणामध्ये होतील किंवा ते बंदच होतील. नोकरी करणाऱ्यांना जे काही काम पूर्ण करायचे होते किंवा जे काही टार्गेट त्यांना मिळालेले होते ते त्यांनी वेळेत पूर्ण केल्याबद्दल त्यांच्यावर अजून महत्त्वाच्या नवीन जबाबदाऱ्या पडतील आणि त्याच्यासाठी त्यांना भरपूर मेहनत परिश्रम करावे लागणार आहे. सोबतच त्यांचे वरिष्ठ अधिकारी मंडळी त्यांच्यावर खुश असतील आणि त्यांची त्यांना जिथे पाहिजे तिथे बदली होण्याचीही शक्यता आहे, तरी तुम्ही याचा पुरेपूर लाभ घ्यावा. तरुण वर्गाला ज्या काही एखाद्या योजना त्यांनी कामासंदर्भात आखून ठेवलेल्या असतील तर तेही यशस्वीरित्या पूर्ण होण्याची शक्यता आहे. प्रयत्न करा, यश नक्कीच तुम्हाला मिळणार आहे. सोबतच जर तुम्ही कोठे नवीन नोकरी शोधत असाल तर सध्या तुम्हाला सकारात्मकच परिणाम मिळतील. फक्त प्रयत्न करणे अजिबात तुम्ही थांबवू नका. महिला वर्गाला खूप उत्साहाने भरलेला असा काळ आहे. काही सुखद प्रसंग तुम्हाला अनुभवायला मिळतील. आपण जर नोकरी करत असाल तर तेथेही आपल्या कामाचं कौतुक होईल. काही ऑफिशियल कामामध्ये तुम्ही सहभागी व्हाल आणि त्यातून तुम्हाला नम-, नवीन अनुभव मिळतील, नवीन अनुभव पदरी पडतील आणि त्यामुळे तुमच्या आत्मविश्वासात वाढ झाल्याची तुम्हाला दिसून येईल. विद्यार्थी वर्गाला थोडा कुरबुरीला सामना करावा लागेल. काही व्यक्तींशी उगाचच वाद होतील, पण आपण दुर्लक्ष केलेलेच हे बरे पडणार आहे. तसेच अभ्यासामध्ये काही नवीन युक्त्या तुम्हाला शिकावयास मिळतील, त्याचा आपल्या भविष्याकरता उपयोगच होईल. सोबतच स्वतःची तब्येतही सांभाळा. बाहेरचे खाणे शक्यतो थोडं टाळलेलंच बरे पडणार आहे. ज्येष्ठ व्यक्ती वर्गाला आनंदी वातावरण राहील, तरीही आपल्या तब्येतीकडे दुर्लक्ष न केलेलेच बरे पडेल. जे काही कार्य तुम्ही करणार असाल तर ते लक्ष देऊन करा. आधी आपली तब्येत सांभाळा आणि मगच कोणतेही कार्य करण्यासाठी तुम्ही सज्ज व्हा. एकंदरीतच पाहता हा सप्ताह आपल्याला काही चांगले काही वाईट असे अनुभव देणारा जाणार आहे. तरी काळजी घ्या, येणाऱ्या प्रत्येक गोष्टीचा सामना करण्याची तयारी ठेवा. यश हे तुमचेच आहे. धन्यवाद. तुम्हाला माझे हे व्हिडिओ आवडले असतील तर इतरांनाही याचा लाभ मिळावा यासाठी आपल्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना हे व्हिडिओ नक्की शेअर करा आणि लाईक करा. महत्त्वाचे म्हणजे सबस्क्राईब करा. धन्यवाद.